नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Kul आणि मूळ या आपल्या छत्तीस भागांच्या मालिकेतील आजचा आपला पंधरावा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत कुलदेवक म्हणजे काय आणि त्याचं सामाजिक महत्त्व काय आहे. मागच्या भागामध्ये आपण जाणून घेतलं की कुलदेवकाचं धार्मिक महत्त्व काय आहे, धार्मिक धारणा आणि धार्मिक श्रद्धा काय आहेत, धार्मिक देवकल्पना जी कुलदेवकाला जोडली गेली आहे ती काय आहे आणि आदिवासी समाज ज्याच्यातून हे देवक निर्माण झालं, देवक प्रथा निर्माण झाली, त्याच्यामध्ये समजुती काय आहेत देवकाबद्दल आणि त्याची वेगवेगळी कारणं काय आहेत. या भागामध्ये आपण थोडंसं कुलदेवक या संकल्पनेचं समाजामध्ये असणारं वास्तव समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह. देवकाचं जे सामाजिक महत्त्व आहे ते सामाजिक महत्त्व ऐक्यासाठी प्रसिद्ध आहे. ऐक्यासाठी प्रसिद्ध आहे म्हणजे सामाजिक दृष्टिकोनातून देवकाला महत्त्वाचं स्थान आहे, कारण एकच देवक जे असतं ते एकच देवक असलेल्या कुलातील लोक हे एकमेकांचे भाऊबंद असतात. भाऊबंद असल्यामुळे ते एकमेकांसाठी मदत, संरक्षण करण्यासाठी पुढे येतात, एकमेकांचा आदरातिथ्य करतात, चालीरीती, प्रथा परंपरा चालू ठेवतात. कधी कोणी एखादा शत्रू आला तर त्या शत्रूचा सूड उगवण्यासाठी एकमेकांना मदत करतात. परचक्र आलं तर परचक्रामध्ये धावून जातात, आसमानी सुलतानी संकटेमध्ये एकमेकांना मदत करतात. अशी वेगवेगळ्या प्रकारची कर्तव्य एकमेकांसोबत करण्यासाठी हे लोक स्वतःची प्रतिष्ठापनाला लावतात किंवा असं मानतात की हे माझं जन्मजात कर्तव्य आहे, माझ्या कुलातल्या माणसाशी किंवा ज्याचं देवक आणि माझं देवक एकच आहे, तो माझा रक्तबंधू आहे, त्याच्याने माझे पूर्वज एकच आहेत, त्याच्यासाठी काही करणं म्हणजे स्वतःसाठी करणं आणि स्वतःच्या पूर्वजांसाठी करणं आणि एक प्रकारे पुण्याचं काम आहे. अशा रीतीने, अशा भावनेने एक प्रकारे प्रतिज्ञा केल्यासारखे लोक एकमेकांना मदत करत असतात. देवक ही संकल्पना आहे. देवक ही संकल्पना वेगवेगळ्या आणि मान्यता आणि धारणा ज्या त्या देवक संकल्पनेशी जोडलेल्या असतात त्याच्यातून समाजामध्ये ऐक्य निर्माण करायला मदत करते. उदाहरणार्थ, एकच देवक असणाऱ्या कुटुंबांमध्ये विवाह होत नाहीत किंवा कुळामध्ये विवाह संबंध होत नाहीत, कारण तो आप्तसंभोग ठरतो. कोणी तसं करायचा प्रयत्न केला तर त्या व्यक्तीला प्रसंगी देहांतासारखी पण जुन्या काळामध्ये शिक्षा दिली जात असेल.
शिवाय त्या व्यक्तीवर एखादं भयानक रोग किंवा संकट कोसळत असेल, जर त्या व्यक्तीने जर समान देवक असणाऱ्या कुळामध्ये लग्न केलं तर या देवकल्पनेच्या अशा ज्या प्रथा परंपरा असत ज्याच्यामध्ये आदर असे, भक्ती असे, प्रेम असे, जवळीक असे, सख्य असे, त्याचबरोबर धास्ती असे, भय देखील असे, याच्यामुळे या अशा देवकाचा प्रभावामुळे एकाच कुळातील लोक एकत्र राहत असत, त्यांच्यामध्ये ऐक्याची भावना निर्माण होत असे आणि या देवक प्रथेमुळे निर्माण झालेल्या ऐक्याच्या भावनेमुळे इतिहास काळात जर आपण मागे जाऊन पाहिलं तर अनेक कुळांनी शेतीमध्ये, पशुपालनामध्ये, खनिजांचा जे आपण म्हणतो की उपयोग करण्यामध्ये, वेगवेगळे धातू शोधण्यामध्ये, कलांचा विकास करण्यामध्ये, लष्करीदृष्ट्या एखादी कामगिरी करायची असेल तर लष्करीदृष्ट्या पराक्रम गाजवण्यामध्ये या देवकांनी समाजाला मोठ्या प्रमाणात चालना दिलेली आहे. कारण समान देवकाचे लोक समान काम ही आपल्या कुळाची जबाबदारी म्हणून करत असत, तिच्यामध्ये पिढ्यानुपिढ्या प्रावीण्य प्राप्त करायचा प्रयत्न करत असत, एकीने राहत असत, संकटांचा सामना करत असत. त्याच्यामुळे समाजाच्या प्रगतीच्या विभिन्न क्षेत्रामध्ये विविध कुळांनी आपल्याला प्रगती केलेली दिसते. त्याचं पण श्रेय कुठे नाही कुठेतरी मानववंशशास्त्रज्ञ आणि इतिहासकार हे देवक प्रथेला देताना आपल्याला दिसून येतात. तर अशी ही समाजासाठी महत्त्वाची असणारी जी देवक प्रथा आहे त्या देवक प्रथेबद्दल समाजामध्ये असणाऱ्या काही समजुती आणि कारणं आपण समजून घेऊयात. देवक कल्पनेची जी उत्पत्ती आहे ती आपण मागच्या भागामध्ये पाहिलं की बरीचशी गूढ आहे. आपण सांगू शकत नाही की देवक कसं निर्माण झालं किंवा आदिवासींनी पण एखाद्या गोष्टीला देवक म्हणून कसं स्वीकारलं, त्याच्यामागे नेमकं कारण काय होतं. आपण भावना सांगू शकतो पण कारण नाही सांगू शकत, कारण आपण मागच्या काळामध्ये जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे विशिष्ट वस्तूंनाच देवक का मानायचं याच्या मागे काय कारणं होती किंवा विशिष्ट व्यक्तींनाच देवक मानण्यामागं काय समजुती होत्या याच्याविषयी अनेक विचारवंतांनी अनेक मतं मांडलेली आहेत. त्यातली काही मतं आपण पाहूयात की देवकासंबंधी समजुती आणि कारणं कोणती कोणती आहेत. पहिलं जे मत विचारवंतांनी मांडले ते म्हणजे देवकासंबंधी समजूत असणारं, ते म्हणजे देवक याचं एखाद्या कुळाने एखादं देवक स्वीकारलं त्याचं कारण त्या एखाद्या प्राण्यावर किंवा वस्तूवर त्या कुळाचं असणारं अवलंबित्व. अवलंबित्व म्हणजे काय? अवलंबित्व म्हणजे काय? प्रत्येक कुळामध्ये लोक विशिष्ट वनस्पती किंवा प्राणी याच्यावर उदरनिर्वाह करत असत. म्हणजे काही कुळामध्ये लोक विशिष्ट वनस्पती किंवा प्राण्यावर उदरनिर्वाह त्यांचा चालत असे. लोक त्या वनस्पतींचा किंवा प्राण्यांचा व्यापार करत असत किंवा त्या सर्वांना लागणारं अन्न जपण्याची किंवा घातक वस्तू नष्ट करण्याची जबाबदारी या विशिष्ट कुळांवर असे. जादूटोणा करून विशिष्ट वस्तू विपुल करण्याचा प्रयत्न केला जाईल. याचा अर्थ काय आहे की काही वनस्पती किंवा प्राणी ज्यांच्यावर माझा चरितार्थ चालतो ती माझी देवक झाले. काही वनस्पती किंवा प्राणी ज्यांचा व्यापार केल्यामुळं माझा चरितार्थ चालतो ते माझे देवक झाले.
काही वनस्पती किंवा प्राणी हे माझ्या जगण्याशी, माझ्या धर्माशी, माझ्या भावनेशी, माझ्या वंशाशी, माझ्या पूर्वजांशी निगडीत आहेत, म्हणून त्यांचं जपणूक करण्याची, संवर्धन करण्याची जबाबदारी माझ्यावर आली, माझ्या कुळावर आली, म्हणून ते माझे Devak झाले. काही ठिकाणी एखादी गोष्ट जादूटोणा करून मोठ्या प्रमाणावर मिळवली पाहिजे असं वाटायला लागलं, त्यामुळे ती वस्तू माझी Devak झाली. अशा विविध कारणांमुळे एखादी वस्तू किंवा प्राणी किंवा वनस्पती Devak म्हणून एखादं Kul स्वीकारत असेल. दुसरं कारण हे आहे की किंवा समजूत ही आहे की एखाद्या वस्तूला किंवा एखाद्या व्यक्तीला Devak म्हणून स्वीकारण्याची, त्याचं कारण आत्मा ही गोष्ट अस्तित्वात आहे हा जो विश्वास आहे आजही आपल्या समाजामध्ये. विज्ञान आत्म्याबद्दल काय म्हणतो तो वेगळा मुद्दा झाला, पण आत्मा आहे हा जो विश्वास माणसामध्ये असतो, विशिष्ट वस्तूचा किंवा व्यक्तीचा आत्मा असतो, मृताचा आत्मा असतो, तो मृत व्यक्तीचा आत्मा विशिष्ट वस्तूमध्ये प्रवेश करून जातो. ह्या ज्या काही समजुती आहेत त्या समजुतीमधून आदिमकाळी स्त्रीला ती गर्भवती असल्याची जेव्हा प्रथम जाणीव झाली त्यावेळेला एखाद्या वस्तूने त्या स्त्रीच्या उदरामध्ये प्रवेश केला आहे असा त्या स्त्रीला भास होत असेल. आदिम काळ म्हणजे पाच हजार वर्षापूर्वीचा काळ, त्या काळामध्ये आपलं विज्ञानाचा लांब लांबपर्यंत संबंध नव्हता. जे काही माणसाला त्या काळामध्ये जाणवत असेल, जी काही एखादी आपण म्हणतो की भावना जाणवत असेल, तीच भावना माणूस खरी मानून चालत असेल. तर त्या काळामध्ये असं काही काही विचारवंतांनी असं मा मत मांडलेलं आहे की त्या काळामध्ये स्त्रीला गर्भधारण केल्यावर अशी भावना होत असे की कोणीतरी बाहेरून तिच्या शरीरामध्ये प्रवेश केलेला आहे, मग ती वस्तू असेल, प्राणी असेल, वनस्पती असेल, कोणी असेल. कधी कधी एखाद्या पूर्वजाला स्वप्नात संरक्षक पिशाच दिसत असेल, म्हणजे एखादा पूर्वज असेल त्याला स्वप्नामध्ये एखादं भूत दिसत असेल, एखादा प्राणी दिसत असेल, एखादा देवासदृश वस्तू दिसत असेल. अशा वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे माझ्या गर्भामध्ये एखाद्या वाघाने प्रवेश केला आहे, माझ्या गर्भामध्ये एखाद्या फुलाने प्रवेश केला आहे, माझ्या गर्भामध्ये एखाद्या पिशाच्याने प्रवास केला, ही भावना. त्याचबरोबर एखाद्या पूर्वजाच्या स्वप्नामध्ये एखादा देव आला, वस्तू आली, प्राणी आलं, ही भावना. अशा वेगवेगळ्या भावनिक दौऱ्यामध्ये किंवा परिस्थितीमध्ये ती ती वस्तू जी जी त्या व्यक्तीला जाणवली स्वप्नामध्ये किंवा गर्भावस्थेमध्ये, ती ती वस्तू त्या त्या कुळाने Devak म्हणून स्वीकारल्याची शक्यता अनेक विचारवंत मानताना आपल्याला दिसतात. तिसरा जो समज काही विचारवंत सांगतात तो समज म्हणजे की व्यक्तीला आणि कुळाला नाव देण्याची गरज असते. जसं आपण मागच्या भागांमध्ये पाहिलं की गोत्र, प्रवर, त्यानंतर वंश आणि Kul ही निर्माण झालीत कशामधून, की मानवाचं वांशिकदृष्ट्या वर्गीकरण करण्याच्या पद्धतीच्या गरजेतून ही सर्व गोष्टी निर्माण झालेल्या आहेत.
एखादा समाज, एखादं कुटुंब, एखादा समाज, एखादा समूह एका ठराविक लोकसंख्येची मर्यादा पार करून गेला की त्याच्यानंतर त्याचं वर्गीकरण करणं गरजेचं होतं, त्याला नाव देण्याची गरज पडते. वेगळे वेगळे वंशाचे लोक वेगळे वेगळे करायचे असतील आपल्याला, रक्तसंबंध एकाच वंशामध्ये येऊ नये म्हणून आपल्याला वंशांचं वर्गीकरण करायचं असेल तर अशा वेळेला त्या वंशाला नाव देणं पण गरजेचं असतं. त्या वंशाला आपण Kul म्हणतो किंवा कुळ म्हणतो आपल्या सर्वसाधारण भाषेमध्ये. तर व्यक्तीला व कुळाला ह्या नाव देण्याच्या गरजेमधून, दोन कुळांचं वेगळे वेगळे पण दाखवण्याच्या गरजेमधून त्या वस्तूला, त्या कुळाला वस्तूची किंवा प्राण्याची आपण म्हणतो की नावं दिली गेली असली पाहिजेत, किंवा वस्तू, प्राणी, पक्षी, त्यानंतर वनस्पती ज्या आजूबाजूला आहे, ज्यांचा माझ्यावर मोठा प्रभाव आहे, ज्यांचं मा माझं त्यांच्यावर अवलंबित्व आहे किंवा कोणत्या नाही कोणत्या कारणाने त्यांच्याशी माझा येता जाता संबंध पडतो, अशा वस्तू, प्राणी आणि वनस्पतींची नावं व्यक्ती आणि कुळाला देण्याच्या गरजेतून Devak प्रथेचा उगम झाला असेल असं काही विचारवंतांचं मत आहे. चौथी जी समजूत आहे ती चौथी समजूत आपल्याला फ्रॉइडच्या याच्यामध्ये दिसते की फ्रॉइड आहे आपल्याला माहिती आहे मानववंशशास्त्रज्ञ आहे. फ्रॉइडने कुठल्या गोष्टीमध्ये मत मांडलं नाही असं नाही, बऱ्याचदा त्याची मतं चूक हो ठरलेली आहेत भविष्यामध्ये, बऱ्याचदा बरोबर ठरलेली आहेत. काही असलं तरी फ्रॉइड हा प्रथम विचार करणारा व्यक्ती होता मानववंशशास्त्राचा किंवा आपण म्हणू शकतो की मानसशास्त्राचा एक प्रकारे. त्याच्यामुळे फ्रॉइडचं मत चूक बरोबर हा विषय नाही, फ्रॉइडचं मत हे एक अभ्यासाचा विषय असतं. तर फ्रॉइडने पण काय केलेलं आहे की आदिवासींच्या देवसंकल्पनांबद्दल एक मत मांडलेलं आहे की त्याला असं वाटतं की Devak ही संकल्पना आहे ती आदिवासींच्या देवकल्पनाशी साधर्म्य साधणारी आहे. पण त्यानं जे मत मांडलेलं आहे ते थोडंसं आजच्या काळामध्ये आपल्याला विचित्र वाटू शकतं. फ्रॉइडच्या मते घरातील सर्व स्त्रियांवर सत्ता चालवणाऱ्या वडिलांचा त्याच्या मत्सरग्रस्त मुलांनी वध केला, परंतु पश्चातापामुळे त्यांनीच नंतर वडिलांच्या जागी मानलेल्या Devak प्राण्याचा वध करणे आणि कुलांतर्गत स्त्रियांशी संबंध ठेवणे वर्ज्य मानले. आई किंवा वडिलांविषयीच्या प्रेमद्वेषाच्या संमिश्र भावनेचे एखाद्या प्राण्यावर प्रक्षेपण करण्याच्या मुलांचा अनुभव हा आदिवासींच्या देवकल्पनेशी जुळता आहे असं फ्रॉइडसह काही मनोवैज्ञानिक मानतात. ते मानत असू देत, पण आपण जर आत्ताच्या काळामध्ये पाहिलं तर आत्ताच्या काळामध्ये या गोष्टी तेवढ्याशा आपल्याला जुळत नाहीत किंवा त्या गोष्टी अशा वास्तवात होताना दिसत नाहीत. पण ही मतं त्यांनी जेव्हा मांडली ती शंभर दोनशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यामुळे मानववंशशास्त्र जे होतं किंवा आपण ज्याला मानव विकासशास्त्र म्हणतो ते पण त्या काळामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये होतं. त्यामुळे अशा प्रकारची मतं त्यांच्याकडून आलेली आहेत. परंतु हे मत Devak संकल्पनेबद्दल मांडलं होतं म्हणून सांगणं गरजेचं आहे. आता ही जी Devak प्रथा आहे ती Devak प्रथा असं सांगितलं जातं की जगभरातल्या आदिवासी समाजामध्ये आढळते. मागच्या भागामध्ये पण आपण पाहिलं की Devak प्रथा ही फक्त भारतातच आढळत नाही, तर ती ऑस्ट्रेलियामध्ये आढळते, अजूनही मेलेनेशियासारख्या बेटावर आढळते, अजूनही भरपूर ठिकाणी आढळते जिथे आदिम जमाती किंवा आदिवासी राहतात. परंतु आशिया, आफ्रिका आणि अमेरिका खंडातल्या सगळ्याच आदिम जमातींमध्ये काही Devak प्रथा आढळतेच असं नाही. म्हणजे Devak प्रथा जर आदिवासींचाच भाग मानली तर ती जगभरातल्या सगळ्या आदिवासींमध्ये मानली गेली पाहिजे किंवा ती त्या सगळ्या आदिवासींमध्ये सापडली पाहिजे, पण सापडत नाही. आदिवासींबरोबरच Devak प्रथेचं अस्तित्व आपल्याला Arya लोक, सेमेटिक लोक, सेमेटिक लोकांमध्ये अरब, ज्यू, ॲकेडियन्स वगैरे लोक येतात वेगवेगळ्या प्रकारचे. तुरानी लोक जे आहेत त्यांच्यामध्ये पण ही Devak प्रथा नव्हती असं लोक म्हणतात. परंतु युरोप आणि इतर काही देशांच्या प्रगत समाजामध्ये ती नसली तरी Devak प्रथेचे काही अवशेष आढळतात. हा थोडासा आपल्याला विसंवाद झालेला दिसून येतो किंवा थोडंसं ही गोष्ट आहे ती चुकल्या चुकल्यासारखी वाटते. त्याचं कारण हे आहे की प्रगत समाजामध्ये Devak प्रथा नव्हती असं म्हटलं जातं. प्रबक प्रगत समाज जो होता त्याच्यामध्ये गोत्र व्यवस्था होती, Devak व्यवस्था नव्हती. याच भावनेतून आपल्याकडे पण Vaidik आणि अवैदिक जो वाद चालतो त्याच्यामध्ये भारतामध्ये अनार्यांमध्ये आणि प्रामुख्याने द्रविड लोकांमध्ये Devak प्रथा होती असं म्हणतात. परंतु प्राचीन वा Vaidik वाङ्मय जे आहे त्याच्यामध्ये अज, मत्स्य, गौतम, मांडुकेय अशी जी नावं आढळतात ही नावं Vaidik आर्यांमधील Devak प्रथेचे अवशेष आहेत असं काही जण म्हणतात. महाभारतामध्ये पण आपल्याला सुपर्ण, नाग, नकुल ही नावं देवकनामं आहेत अशा प्रकारचं काही मित्र आपले आहेत ते मांडणी करताना आपल्याला दिसतात. परंतु मला जर कोणी विचारेल तर मला वाटतं की Vaidik प्रथेमध्ये Devak प्रथा नव्हती. ही जी काही नावं Vaidik आणि Vaidik ग्रंथामध्ये किंवा महाभारतामध्ये आढळतात ती जर खरोखर Devak प्रथेचा अवशेष असतील किंवा Devak प्रथा असतील तर किमान जेवढी कुळं महाभारतामध्ये सांगितलेली आहेत त्याच्या किमान दहा टक्के तरी कुळांना Devak आपल्याला कुठलं नाही कुठे Devak त्याच्याशी मिळतं जुळतं सापडलं पाहिजे. महाभारतामध्ये आपल्याला माहिती आहे की हजारोनी कुळांचं वर्णन केलेलं आहे. हजारोनी कुळं म्हणजे हजारोनी वंशांचं वर्णन केलेलं आहे. दुर्योधन आणि कौरव आणि पांडव यांच्या दोन्ही बाजूनी लढणारे जे शेकडो राजे होते ते एक प्रकारे शेकडो टोळ्यांचे प्रमुखच होते. महाभारताला एक प्रकारे टोळी युद्धच म्हटलं जातं. त्याच्यामुळे जर या सगळ्या टोळ्या असतील आणि या सगळ्या टोळ्या खरोखरच Devak मानत असतील असं आपण जर त्याच्यावर मांडणी केली तर सगळ्या टोळ्यांचं Devak नको मिळू देत, पण किमान दहा टक्के टोळ्यांचं तरी Devak मिळलं पाहिजे. तर ते तेवढं पण महाभारतामध्ये सापडत नाही. त्यामुळे सुपर्ण, नाग, नकुल वगैरे जे Devak म्हणून सांगितलं जातं महाभारतामध्ये ते मला तितकंसं तर्काला पटत नाही. कदाचित असेलही, मी काही नसेल असं म्हणत नाही, पण मला पटत नाही आहे. दुसरी गोष्ट जी आहे की Vaidik ग्रंथामध्ये जे मत्स्य, गौतम, मांडुकेय, अज वगैरे सांगितलेलं आहे, तर Vaidik ग्रंथांचा जर आपण विचार केला तर आपल्याला अगणित गोत्र आहेत Vaidik ग्रंथामध्ये. गोत्र ही प्रथा किंवा प्रवर ही प्रथा नामशेष होण्याचं कारण किंवा कालबाह्य होण्याचं कारणच हे झालं की एका ठराविक कालखंडामध्ये दहावं शतक येता येता गोत्र आणि प्रवरांची संख्या इतकी वाढली की मोजता येईनाशी झाली. अगणित हजारो गोत्र झाली, लक्षावधी गोत्र झाली, मोजावीत कोणी तेव्हा.
त्यामुळं त्या लक्षावधी गोत्रांमधली चार कुठली तरी गोत्रांची नावं घ्यायची आणि म्हणायची Devak प्रथेचे अवशेष आहेत, हे पण थोडंसं मनाला न पटण्यासारखं आहे. त्याच्यामुळे Vaidik धर्मामध्ये किंवा इतरही जे प्रगत आपण म्हणू, Vaidik धर्म प्रगत आहे असं नाही, प्रगत संस्कृती दुसऱ्यापणे आपण म्हणतो, तर या प्रगत संस्कृतींमध्ये पण आपल्याला Vaidik धर्मासारखीच गोत्रप्रथा आढळते, कुळप्रथा आढळते, Devak प्रथा आढळत नाही असं आत्तापर्यंतच्या अभ्यासावरून आणि जे काही पुरावे समोर येतात त्याच्यावरून मला वाटतं. कदाचित चुकत असेल तर आपण मित्र आपल्या याच्यावर काही जर वेगळं मत असेल तर आपण खाली प्रतिक्रियेमध्ये जरूर सांगू शकता, आपण त्याच्यावर चर्चा करू शकतो. अजून एक गोष्ट आपल्याकडे येते देवकांच्या बाबतीमध्ये चर्चा करताना, जेव्हा सामाजिक विषय येतो त्यावेळेला, की हिंदू देवतांचा Devak म्हणून अनार्यांनी स्वीकार केला, आर्यांनी आर्यांनी आपण म्हणूयात की Arya देवतांचा अनार्यांनी स्वीकार केला Devak म्हणून, Vaidik देवतांचा अवैदिकांनी स्वीकार केला Devak म्हणून, की मग उलट झालं की अवैदिकांची जी काही देवकं होती त्यांचा देवता म्हणून किंवा देवतांचं वाहन म्हणून आर्यांनी स्वीकार केला, अनार्यांची जी देवकं होती, जे प्राणी होते, वनस्पती होत्या, बाकी गोष्टी होत्या, त्यांचा आर्यांनी कुठेतरी कुठे आपल्याला सामील करून घेण्यासाठी एखाद्या प्राण्याचं वाहन म्हणून किंवा कुठे नाही कुठेतरी एखाद्या देवते देवता त्याच्या खाली बसलेली असं म्हणून, झाडाच्या खाली असं म्हणून त्यांचा आपल्या संस्कृतीमध्ये स्वीकार केला. याचा काय संबंध आहे याच्यावर नेहमी चर्चा होत असते. काही लोक असं म्हणतात की हिंदू देवांचे काही अवतार आणि काही देवांची वाहनं आहेत, ही Devak आहेत. ती देवता हिंदू धर्मामध्ये मूलतः नव्हती, ती नंतर सम्मिलित करण्यात आली. अजून एक गोष्ट अशी मानली जाते ती म्हणजे जाती व्यवस्था ही Devak प्रथेमधून निर्माण झाली, ती मूलतः नव्हती. काही लोक त्याच्या उलट म्हणतात की जाती व्यवस्थेमुळे Devak प्रथेचा ऱ्हास झाला. दोन्ही गोष्टी आहेत त्या कॉन्ट्राडिक्टरी आहेत एकमेकांशी. जाती व्यवस्था Devak प्रथेमधून निर्माण झाली असं म्हणणं आणि जाती व्यवस्थेमुळे Devak प्रथेचा ऱ्हास झाला असं म्हणणं, या दोन्ही गोष्टी आज आपण सिद्ध नाही करू शकत, कारण आपण मागे जाऊन कोणी नाही बघू शकत आहे आज, किंवा आपल्याकडे जे पुरावे उपलब्ध आहेत त्याच्यावरून. हा सामाजिक प्रश्न आहे, हा वैज्ञानिक प्रश्न नाही, हा ऐतिहासिक प्रश्न आहे. हा आपण फक्त कुठल्या कुठल्या ऐतिहासिक ग्रंथावरून त्याचा थोडासा मागोवा घेऊ शकतो. हा वैज्ञानिक गोष्ट नाही आहे, हा श्रद्धेचा प्रश्न आहे. विज्ञानाचा जो प्रश्न असतो, वैज्ञानिक दृष्टिकोन जो असतो तो प्रयोगांचा प्रश्न असतो, प्रयोग करून तपासता येतं. श्रद्धा ही गोष्ट अशी की जी प्रयोगांच्या कसोटीवर तपासता येत नाही, त्यामुळे जेवढे ऐतिहासिक संदर्भ मिळतात त्याच्यावरच बोलावं लागतं. साहजिकच या प्रश्नाचं आपण उत्तर कधी देऊ शकणार नाही. जाती व्यवस्था Devak व्यवस्थेतून निर्माण झाली का Devak व्यवस्था जाती व्यवस्थेतून निर्माण झाली, दोघांचा एकमेकाशी काही संबंध होता का संबंध नव्हता का, कोणीतरी मुगाचा जोडायचा प्रयत्न करतोय, या प्रश्नांची उत्तरं देता येऊ शकणार नाहीत खात्रीशीरपणे पुराव्यासहित कधी कोणालाही कोणी काही म्हणलं तरी. सांगितलं का, कारण हे प्रश्न निर्माण होतात. अजून काही लोक म्हणतात की जे वाघ, नाग, वानर हे जे होते हे मूळची देवकं आहेत, त्यांची Devak म्हणून पूजा करायची अनार्यांमध्ये प्रथा होती, आदिवासींमध्ये प्रथा होती. ती प्रथा नंतर देव म्हणून पूजा करायला आर्यांनी सुरुवात केली किंवा वैदिकांनी या देवतांना स्वतःमध्ये घेतलं. कुठे नाही कुठेतरी रामायणामध्ये, महाभारतामध्ये या लोकांना सम्मिलित करून घेतलं आणि त्यांना पण देवतेचा थोडा थोडा दर्जा दिला. भले पण काही ठिकाणी शूद्र देवता म्हणून असेल तरी पण देवतेचा दर्जा दिला आणि या लोकांना पण स्वतःमध्ये सामील करून घेण्याचा प्रयत्न केला किंवा स्वतःचा प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीची मतं पण काही विचारवंत आपल्याला मांडताना दिसतात. त्याचं कारण असं आहे की ब्राह्मण आणि क्षत्रियांमध्ये ही Devak मानण्याची प्रथा कमी असून इतरांमध्ये जास्त प्रमाणामध्ये आहे. तथाकथित खालच्या वर्गामध्ये Devak हा जो शब्द आहे तो गोत्र या अर्थाने येतो अशी पण माहिती मिळते. त्याच्यावरून काही लोक असे आपल्याला मांडणी करताना दिसतात की भारतातील गाय, बैल, नंदी, नाग, तुळस, शस्त्र इत्यादींची जी पूजा केली जाते ती एक प्रकारे Devak पूजा आहे. तर इथे आता काय आहे की आपण थोडंसं समजून घेण्याची गरज आहे की एखाद्या प्राण्याला आदिवासींनी Devak मानलं तर तो प्राणी पुढे जाऊन धर्मामध्ये येताना, हिंदू धर्म असेल किंवा इतर कुठलाही धर्म असेल त्याच्यामध्ये येताना तो देव झाला का? का हिंदू धर्म असेल किंवा बौद्ध, जैन, शीख अजून दुसरे कुठले भारतामध्ये निर्माण झालेले धर्म असतील त्या धर्मामध्ये काही जे प्राणी आहेत ते काही प्राणी पवित्र मानले गेले असतील कारण ते कुठल्या नाही कुठल्या देवतांची वाहनं आहेत. तर ती जी देवतांची पूजा केली जायची ती Devak पूजा होते काय? तर या प्रश्नाचं उत्तर सरळ आहे की काही जे प्राणी आहेत आपल्याला थोडाफार आपण तर्काने विचार केला तर कळतं, आदिवासी जे प्राण्यांना Devak म्हणून मानतात ते वेगळे प्राणी आहेत, त्यांची पू त्या प्राण्यांना पूजण्याची धारणा वेगळी आहे, त्यांच्या श्रद्धा वेगळ्या आहेत. जर आपल्याला ठरवायचं असेल तर आपल्याला ठरवता कशावर येईल की श्रद्धा कुठल्या श्रद्धेने त्या प्राण्याला पूजलं जातं आहे. तर गाय, नंदी, नाग, अजून एक गरुड असे जे काही धर्मामधले जे काही प्राणी आहेत ते प्राणी पूजण्याच्या श्रद्धा वेगळ्या आहेत, म्हणून आपण म्हणू शकतो की ते Vaidik आहेत किंवा ते Arya आहेत किंवा ते हिंदू आहेत. जी बाकीचे प्राणी आहेत जे आदिवासी किंवा Anarya द्रविड पूजतात ते पूजण्यामागे त्यांच्या श्रद्धा वेगळ्या आहेत, म्हणून ते Devak आहेत. तर हे विषय इथे आहे, एखाद्या प्राण्याला पूजण्याच्या मागची श्रद्धा कोणती आहे ती श्रद्धा आपल्याला फरक स्पष्ट करायला मदत करते, ती प्राणी Devak आहे का देव आहे धर्मामधली, हे थोडंसं आपण इथे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा की Devak प्रथा आज आपण एकविसाव्या शतकामध्ये राहतो आपण म्हणू, एकविसाव्या शतक पण मागं पडलं, ठीक आहे, ज्या शतकामध्ये आपण राहतो, विज्ञानाच्या युगामध्ये आपण राहतो, त्याच्यामध्ये हे Devak प्रथेचं महत्त्व काय? Devak प्रथा ही वाढत चाललेली आहे का Devak प्रथा कमी कमी होत चाललेली आहे?
तर आजच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर Devak प्रथेचा आपल्याला ऱ्हास होताना दिसतोय, कारण आधुनिक संस्कृतीच्या प्रभावामुळं आपण Devak प्रथेकडे दुर्लक्ष करत चाललेलो. उदाहरणार्थ मगाशी जसं आपण म्हणलं तसं थोड्या वेळापूर्वी की एखाद्याने स्वतःच्या आप्तसंबंधामध्ये लग्न केलं तर त्याला देहांत शासन दिलं जात असे का, तर Devak समान आहे आणि तो कुळामध्येच लग्न करतोय. आज आपण बघतो की कोणी कुंडली पण बघत नाही, तर Devak बघणं लांबची गोष्ट आहे लग्न करताना. त्याच्यामुळे आज काय झालं की Devak प्रथेचं महत्त्व आधुनिक कालखंडामध्ये कमी झालेलं आहे. आदिवासी जी स आपण म्हणतो की आदिवासी समाज आहे, त्या आदिवासी समाजाचं आज आपण एक प्रकारे भक्षणच करत आहोत. जे जंगलाचं रक्षण करतायत, प्रथा परंपराचं रक्षण करतायत, ती जंगलं तोडून आपण त्यांना विस्थापित करतोय, त्याच्यामुळे त्यांच्या प्रथा परंपरा पण विस्थापित होत आहेत. विषय फक्त आदिवासींचा नाही आहे. गावखेड्याकडे जरी आपण मागं गेलो तरी गावखेड्याकडे जाताना तिथे पण आधुनिकतेचा प्रादुर्भाव झालेला आहे. आधुनिकता वाईट नाही आहे, आधुनिकतेच्या नावाखाली किंवा आधुनिकतेतल्या चुकीच्या गोष्टींचा पुरस्कार करण्याच्या नावाखाली आपण आपल्याच पूर्वजांच्या श्रद्धा आणि प्रथा परंपरांना जे मागासलेलं समजतो, त्या मागासलेल्या समजण्याच्या वृत्तीमधून अनेक प्रथा परंपरा, चालीरीती, कुळाचारांचा ऱ्हास होत चाललेला आहे. त्याच्यामध्ये ही एक Devak प्रथा पण बळी ठरलेली आहे. Devak प्रथेचा पण कळत नकळत ऱ्हास होतो आहे. निसर्गाशी मनुष्याचा संबंध दिवसेंदिवस कमी होतो आहे. त्याच्यामुळे प्राणी असतील, वनस्पती असतील, Devak प्रथा निर्माण कशातून झाली आपण मागच्या भागामध्ये पाहिलं की एखादा प्राणी आहे, त्या प्राण्याने मनुष्यरूप धारण केलं आणि तो माझा पहिला पूर्वज झाला, म्हणून तो मला पूज्य आहे, म्हणून त्याची संख्या वाढावी, तो माझा रक्ताचा नातेवाईक आहे, त्याला इजा होऊ नये, या भावनेतून आपण त्या प्राण्याची जपणूक करतो. एखादं झाड असेल, ते झाड मनुष्यरूपाने त्याने जन्म घेतला, त्यातून त्याने जो मनुष्यरूप घेतलं तो तो माझा पहिला पूर्वज झाला, त्याच्यापासून माझी उत्पत्ती झाली, तर हे झाड आहे माझं रक्तबंधूच आहे आपण म्हणतो. ती झाड वाढलं पाहिजे, जगलं पाहिजे, त्याचा आदर राखला गेला पाहिजे. ह्या भावनेतून आपण जे म्हणतो की प्राणी, पक्षी, निसर्ग याच्याशी माणूस जोडला गेला होता. आज आपण शहरामध्ये फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, आज आपण निसर्गाशी तुटलेलो आहोत. आज आपल्याला झाड तुटलं काय, भारतातले सगळे वाघ नाहीसे झाले काय, कित्येक जमाती प्राणी पक्षी नाहीसे झाले काय, याने आपल्याला काही फरक पडत नाही, कारण आपण निसर्गाशी स्वतःला तोडून घेतलेलं आहे. आपल्या या निसर्गाशी दुरावा निर्माण होण्यामुळे पण कुठे नाही कुठेतरी Devak प्रथेचा ऱ्हास होतो आहे. पूर्वीच्या काळी लोकांना भय असायचं की एकाच देवकाचे जे काही निषेधाचे नियम आहेत, एकमेकांमध्ये लग्न करू नये, एकमेकांना मदत करावी, त्यानंतर संकट येतं काही ना काही, संकटामध्ये मदत करावी, जर काही नियम तोडले तर तुला रोगराई होईल, आजार होईल, ही जी भीती असायची लोकांना की मी देवकाचे नियम तोडले तर ती भीती पण आज लोकांना राहिली नाही. लोकांना माहिती आहे आजार कशामुळे होतात. म्हणजे पूर्वीच्या काळी आपण बघितलं तर आषाढ महिन्यामध्ये किंवा श्रावण महिन्यामध्ये नेहमी दूषित पाण्याची साथ यायची. लोकांना वाटायचं देवीचा कोप झाला किंवा मी देवकाच्या संदर्भामध्ये काहीतरी चुकीचं वागलो त्याच्यामुळे ही गोष्ट झाली. प्लेगचा रोग पसरायचा, लोकांना वाटायचं दैवी प्रकोप झाला, मी काहीतरी कुलाचार करण्यामध्ये माझ्याकडून उणं दुणं राहिलेलं आहे त्याच्यामुळे ही गोष्ट झाली.
आमच्या गावामध्ये एक पिलिकाचं मंदिरच बांधलेलं आहे की प्लेगची प्रथा जाऊ दे म्हणून पिलिक देवाचं एक मंदिर बांधलेलं आहे, त्याची एक वेगळी जत्रा भरते, ती एक वेगळी कहाणी. तर हे जे काही कुळाचार आपण चालवत असायचो, ह्या कुळाचारांच्या ज्या गोष्टी आहेत, तर हे कुळाचार नाही केले तर मला काहीतरी अपाय होईल, माझ्या भविष्यामध्ये काहीतरी अपाय होईल, माझ्या मुलाबाळांना काहीतरी अपाय होईल, ही जी भीती होती, ही भीती माणसाच्या खरं तर भल्यासाठीच टाकून ठेवलेली होती. म्हणजे वाघ नाही राहिले तर जंगल नष्ट होईल आपण आज म्हणतो, पण वाघ नाही राहिला तर जंगलच राहणार नाही असं आदिवासी पूर्वीपासून म्हणतोय, कारण वाघ Devak आहे माझं, आज वाघ राहिला पाहिजे. तर ही जी काही भीती आज आपल्या मनामध्ये आहे, ती भीती विज्ञानाने काही आपल्या गैरसमजुती दूर केलेल्या आहेत की आजार देवीच्या कोपामुळे होत नाही, पाण्याचे जे आजार होतात दूषित पाण्याने ते बॅक्टेरियामुळे होतात, ते कुठल्या दैवी कोपाने होत नाहीत किंवा परिस्थितीमुळे होतात, आपण सावधानता न बाळगल्यामुळे. दुसरे जी काही रोगराई असते त्या रोगराईवर आजकाल वॅक्सिनेशन निघालेले आहेत, आपण सुविधा घेतली तर रोगराई आटोक्यात आलेली. तर देवीच्या प्रकोपामुळे किंवा देवाच्या प्रकोपामुळे किंवा देवकाचं पालनपोषण न केल्यामुळे परिस्थिती उद्भवते. या गोष्टी आज काय झाल्यात, विज्ञानाने हे गैरसमज दूर झालेले आहेत, त्याच्यामुळे देवकानेही अपाय होत नाहीत. ही समजूत आपल्या सगळ्यांचीच आज वैज्ञानिक दृष्टिकोनातून झालेली आहे आणि ती बरोबर पण आहे वैज्ञानिक दृष्टिकोनातून. पण त्याचाच एक जो दुष्परिणाम आहे की आपण काय झालेलो आहोत, बेफिकीर झालेलो आहोत. आता काय होतं आहे तेव्हा, जाऊ दे पाणी वाहून गेलं तर काही फरक पडत नाही आहे, जाऊ दे मी म्हणतो की रोगराई पसरली तर काय फरक पडतो, मी वॅक्सिन घेईल किंवा अजून दुसरं काहीतरी करेल. भीती नाही राहिलेली, आपण निसर्गापासून तुटलेलो आहोत. जशा वाईट गोष्टींचा विज्ञानामुळं ऱ्हास झालेला आहे, तसं काही ज्या आपल्या परंपरामध्ये चांगल्या गोष्टी होत्या त्यांचा पण वैज्ञानिक आपण म्हणतो की नवीन शास्त्रीय दृष्टी जी आपल्याला मिळाली त्याच्यामुळे घाबरण्याचं कारण राहिलं नाही. तर नीतिमत्तेशी संबंधित ज्या काही गोष्टी होत्या त्याचा आपण आपसुकच ऱ्हास झालेला आहे. तर ह्या सगळ्या वेगवेगळ्या कारणांमुळे आज आपण बघतो की Devak प्रथा ही हळूहळू ऱ्हास पावत आहे, लोप पावत आहे. जरी कुठे ती राहिलेली असली तरी नाममात्र कागदावर आहे, तिचा कोणी विधिनिषेध फारसा बाळगत नाही. म्हणजे लग्न जुळवायचं असेल तर मी कुंडली घेऊन भटजीकडे जातो, चेक करणं सगळ्या गोष्टी, गुण किती जुळतात वगैरे, वंश गोत्र प्रवर Devak वगैरे ठीक आहे, जुळत असेल तर लग्न करून टाकायचं, नसेल जुळत तर तरी पण करायचंच आहे मला. म्हणजे आज आपण म्हणतो की तेवढं महत्त्व राहिलं नाही. आज या सगळ्या गोष्टी फक्त प्रतिकात्मक राहिलेल्या आहेत. कदाचित येणाऱ्या पुढच्या काही दशकांमध्ये, शतकामध्ये म्हणत नाही, काही दशकांमध्ये, कारण दर पाच वर्षांनी ए I update होत आहे. आधी पाच वर्षांनी होत होतं, आता ए आय जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स दोन वर्षांनीच अपडेट होत आहे, दोन वर्षांनी जग बदलत आहे. तर कदाचित पुढच्या काही दशकांमध्येच आपल्याला हे शब्द पण निरुपयोगी झालेले किंवा वापरातून बंद झालेले आपण म्हणतो दिसतील. Devak, गोत्र, प्रवर हे शब्द काळाच्या ओघामध्ये जशा बऱ्याच गोष्टी नाहीशी होतात तशा ह्या प्रथा पण Devak प्रथेसहित ऱ्हास झालेला आपल्याला दिसण्याची शक्यता जास्त आहे. बाकी सगळं आपल्यावर आहे, आपण आहोत, काय ठेवायचं काय नाही ठेवायचं, काय राखायचं काय नाही राखायचं हे आपल्या प्रत्येकाचा विषय आहे.
तर हा विषय Devak म्हणजे काय आणि देवकाचं सामाजिक महत्त्व हा आपल्याला कसा वाटला ते आवर्जून खाली प्रतिक्रिया देऊन कळवा, कारण आपण जे बोलतात तेच प्रेरणा असतात नवीन गोष्टी बनवण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून आपण सर्वांनी मिळून धर्म, त्यानंतर इतिहास, शास्त्र, मानववंशशास्त्र, पुरातत्वशास्त्र या संबंधाचा मिळून एक जो ज्ञानयज्ञ चालवला आहे तो ज्ञानयज्ञ असाच चालू राहील. हे अशा प्रकारचे संशोधनात्मक व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपण किमंतू लाईव्ह चॅनलला सपोर्ट करू शकत असाल, गुगल पेच्या माध्यमातून चॅनलची मेंबरशिप घेऊ शकत असाल, सुपर थँक्सच्या माध्यमातून मदत करू शकत असाल तर आपलं स्वागत आहे. हे काम अजून चांगल्या प्रकारे करता येईल. इतिहासाचं, धर्माचं, समाजाचं हे अशा प्रकारचं चिकित्सक विश्लेषण, वस्तुनिष्ठ मूल्यमापन आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.